आज आमच्या कराड साहेबाची गाडी बंद पडली आहे.
अरुण भाऊन कायामुळे चहा पाजला माहित नाही.
पहिल्यांदा मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्या परिवाराकडून. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करीत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण निघालो परळीला. काडेपेटी सापडा नाही, घंटा झाला काडेपेटी हुडकालो. तर आता जाऊनच आणतो, इकत जाऊ दे एक रुपयाला तर काडेपेटी आहे. उदबत्ती लावण्यासाठी काडेपेटी हुडकालो होतो, काडेपेटी सापडा नाही. चला मग आता घेऊन येतो दुकानावर टपरी मामाच्या. काय करावं काय कळ ना, सकाळ सकाळी काय काम नाही. तर बोर्ड एकदा साफ करून घ्यावं वाटलं. एक जण आलं आणि काय म्हणतंय, कराड गॅरेज कुठे, कराड गॅरेज कुठे? म्हणलं इथंच आहे. इथं कुठं म्हणला. म्हणलं हे कराड गॅरेज आहे म्हणलं. त्यामुळं दिमागात बसले आता बोर्डच साफ करून घेतो. ते असा वाकडा झालाय, त्यामुळे त्याच्यावर धुरोळा असेल. असं केल्यास मग धुरोळा सगळा खाली पडतंय. बघूया ट्राय करून. तोपर्यंत मालक बी येते. तर चला मग काढूया बोर्ड साफ करूया. कस तरी वरी तर आलो तिकडल्या बोळीतून. तर आता हे आहे इकडं आपला बोर्ड, वरी असा आहे बघा. बघा मग मित्रांनो, साफसफाई झाली. चला मग आता उतरूया खाली. एक जण कोण झाडू घेतला तेव्हा झालं साफ. कपड्यानं काहीच फायना झालं. उतरतो, उतरायची लय मुश्किल कारण आहे. असं दिसायला आता पहिल्यापेक्षा थोडा ओळखू येते, जास्त नाही, थोडा. ताण लागली मग तर पाणीच नाही मध्ये.
पाणी तर काय आज या उद्या पेता येईल, पण चहा, फुकटचा चहा, फुकटचा चहा भेटल्यास रिएक्शन तोंडाची कशी असती बघा मग. भाई कसे बघायले.
किधर से आए मालूम नाही.
पीने से मतलब किधर से भी आओ.
अरुण भाऊन कायामुळे चहा पाजला माहित नाही, तीन चार दुकानदाराला.
तसंच केलं का तू? अरे बाबा, बस झालं रे.
आता सुरुवात केली आहे.
आज काढणार नाही.
काही का आता काढायला.
ते राम राम मंडळी, आमच्या Gavakdchh cartt या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आज कराड ऑटोमोबाईल्स, परळी गंगाखेड रोड येथे आहोत. तर आपलं गॅरेज खूप छान आहे, सर्वांनी येऊन इथे भेट द्यावी. हे गॅरेजचे मालक आहेत लाल टी शर्टवर आणि हे आपला भया शुभम इंगळे. Gavakdchh cartt हे यूट्यूब चॅनल आहे, याचं सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक, फॉलो, शेअर सगळंच करा, सगळं करा बरं. नंबर एक मध्ये एक नंबर करा बघा, असं दनदन लाईक करा, सगळं करून टाका.
आमचं आम्ही काम करतो ना, ते काढ ना. नुसतं व्हिडिओ काढ, बोलायचं ना.
आज आमच्या कराड साहेबाची गाडी बंद पडली आहे.
हा, मला उसून मोडून दे.
गॅरेजचं नाव आहे कराड ऑटोमोबाईल्स,
मोडू लागलो आधी मला बोलतात 2-3.
परळी गंगाखेड रोड. इथं सगळ्यांनी येऊन भेट द्यावी ही नम्र विनंती. नमस्कार मंडळी, गावरान मुंडे. कळवा जरा.
हा.
कळवा हो. उद्या उद्या पोहोचत आला मी.
अवघड काम आहे वाचच एक. तर मित्रांनो, आज मकर संक्रांत होती. तर विषय असा आहे की ते आपल्याला एक नमुना भेटला होता दुकानावर आला तर गिराईक, तरी म्हणला लय भारी व्हिडिओ काढतो असं व्हिडिओ काढला तर नाही एक. तर आता लय भूक लागली बघा, तुम्ही जेवण केले असते, मला लागली भूक, आता बोलता बी नाही, भूक लागली. तर विषय असा आहे की जेवणात काय काय स्पेशल असते जरा जेवायला. रोजचं काय खिचडी काय भजे काय बोंड काय असं तसं तसलं काय नाही. आज आहे स्पेशल जेवण, ते म्हणजे खूप भारी. बघतो आणि सांगतो. हे बघा, पोळी थोडी करपली म्हणा, काय विषय नाही. भात, आमटी, कढी, कढी आहे, दूध, भजे लपलेत, पापुडी लपली. असलं खाऊन माणूस कोणी जाग्यावर बसून ड्युटी करू शकतोय का सांगा बरं. तर आता खायचं नीट, इथं झोपायचं निवांत. विषय असा आहे की भेटूया आता नवीन ब्लॉग मध्ये. तर तुम्हाला बी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, तोंडावर गोड बोला, महागारी गोड बोला. तर एवढं खातो, लय भूक लागली जोरात आता. तसं म्हणा दुपारी जेवण केलं आपण, तरी जरा खावाटाले जाते काय, त्याला भेटतो.